हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, आमचा प्रवास सुरू आहे. म्हणजे वार सांगेन तर आजचा वार रविवार आहे, तारीख आहे 3 ऑगस्ट. आणि आम्ही कुठे कुठे देवदर्शनाला गेला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. म्हणजे सुरुवात झालेली आहे कोल्हापूरची लक्ष्मी. कोल्हापूरच्या लक्ष्मीचं दर्शन झालं. मग त्यानंतर आम्ही गेलो गोकर्ण आत्मलिंगाचं दर्शन घेतलं, समुद्र पाहिलं. त्यानंतर आम्ही गेलो मुर्डेश्वरला, तिथं महादेवाचं दर्शन झालं आणि तिथं पण समुद्र वगैरे, तिथं पण तेच. म्हणजे आता इकडं मला वाटतं इकडचं सगळीकडे समुद्रच आहे, फक्त समुद्राचा एरिया आहे. त्यानंतर आम्ही गेलो उडपीला, कृष्ण दर्शन घेतलं आणि मग चहा नाश्ता वगैरे सगळं झाल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत केरळला. तर इथं बघू शकता किती मोठी रांग लागलेली आहे. आणि मंदिर कुठलं आहे तर भरत मंदिर आहे. म्हणजे मला अगोदर वाटलं की कृष्ण मंदिर असेल किंवा श्रीरामाचं मंदिर असेल, कारण भरत मंदिर असं मी कधी ऐकलं नव्हतं. इथं मी बघितलं की भरत मंदिर आहे आणि कुणाला तरी विचारावं की कुण्या देवाचं मंदिर आहे तर सगळ्यांची भाषाच कळत नव्हती आम्हाला कोणालाही आणि यांना पण हिंदी येत नव्हतं. जर हिंदी आला असतं ना आम्ही ते म्हणजे थोडंसं समजलं असतं. हिंदीमध्ये बोला, कसंही बोला, त्यांना मराठी तर समजतच नव्हतं, हिंदी पण इथं कुणाला समजत नव्हतं. ते काय बोलत होते काय नाही. म्हणजे इशारा खूप करायचे, गळ्यात इथं असं का घातलेलं आहे तुम्ही, पायात जोडवी. म्हणजे इकडले लोक मला वाटतं गळ्यात वगैरे मंगळसूत्र घालत नाहीत, म्हणजे नव्हतं पण कुणाच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायात जोडवी नव्हती, फक्त एक चेन होती त्यांच्या गळ्यामध्ये आणि सगळ्यांनी गजरे लावलेले होते. इकडचे थोडेसे रूल्स रीत सगळे वेगळे आहेत. केरळामध्ये आम्ही आलेलो आहोत आणि भरत दर्शन घेतलं आम्ही. म्हणजे रामाच्या पादुका वगैरे आणलेला आहे आणि आसनवर ठेवलेलं आहे. ते सगळं बघून समजलं की भरत मंदिर आहे आणि लिहिलेलं पण होतं. पण इथं जे म्हणजे ज्यांना मी विचारलं ते खूप सांगायचा प्रयत्न करत होते, इशारा पण करत होते, पण आम्हाला अजिबात समजलं नाही की ते काय सांगत आहेत, काय अजिबात काही समजत नव्हतं. फक्त इशारा चालू होता त्यांचा आणि आमचा. ते म्हणायचे की तुम्ही कुठून आला, आम्ही म्हणलं की कर्नाटकमधनं आलेलं आहे, बीदर डिस्ट्रिक्ट. त्यांना काही समजत नव्हतं. <laughs> खूप कन्फ्युजन झालं भाषेचं आम्हाला इथं आल्यानंतर. म्हणजे केरळमध्ये तरी अजिबातच समजलं नाही काय बोलत आहेत ते, किंवा आम्ही त्यांना काय सांगू त्यांना पण समजत नव्हतं. फक्त इशारा चालू होता. कुठले आता दुकानदार वगैरे आहेत त्यांना थोडंफार हिंदी येत होतं तर थोडंफार ते समजत होते. बाकीच्या कुणालाच इथं भाषा मात्र समजली नाही कुणाला, आमची त्यांना आणि त्यांची आम्हाला. भाषेचं खूप मोठं कन्फ्युजन झालं.
तर आम्ही भरत दर्शन घेतलं आणि इथं पण खूप मोठा पाण्याचा कुंड होता. तर ते फेरी घालून आम्ही आली. खूप साऱ्या माशा त्यामध्ये होत्या आणि खूप सारे पैसे टाकले. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी बघितलं पैसे खूप सारे टाकलेले असतात त्या पाण्यामध्ये. नोटासुद्धा, ATM कार्डसुद्धा, चिल्लर पैसेसुद्धा खूप सारे. ते काढतात का न काढतात काय माहिती, पण खूप सारे पैसे त्यामध्ये पडलेले होते आणि माशा पण खूप साऱ्या होत्या. काहीतरी थोडं टाकलं की खूप साऱ्या माशा यायच्या तिथं. तर तसं बघितलं आणि प्रसाद वगैरे आम्ही घेतलेला आहे. म्हणजे प्रसाद पण इकडला वेगळाच, पोहे होते त्या कवरमध्ये, मी तुम्हाला जवळून पण दाखवलं. पोहे होते. आता त्याचा टेस्ट वगैरे कसा होता मी ते खोललेलं नाही आहे, पण पोहे होते. परत वेगळा प्रसाद पण ठेवलेला होता. पण इकडचा प्रसाद, इकडचं जेवण, इकडची सगळं राहणमान जे आहे ना सगळं व्यक्तीचं, ते थोडंसं वेगळंच होतं. म्हणजे आमच्यापेक्षा खूपच वेगळं, बघितल्यानंतर वेगळंच वाटायचं. ते आम्हालासुद्धा हसत होते, तुम्ही गळ्यात असं का घातलं आहे, काळं का घातलेलं आहे, म्हणजे मंगळसूत्र आहे त्यांना सांगावं कसं, इकडचे लोकं घालतच नाही आहेत. ते आम्हाला बघून हसायचे की तुम्ही पायात काय घातलेलं आहे, म्हणजे कोणीतरी फक्त इशारा चालू होता आमचा. तर झालेलं आहे भरत दर्शन. म्हणजे खूप मोठी रांग लागलेली होती. आरामात 1 ते 1.5 तास आम्हाला लागला दर्शनाला. त्यानंतर प्रसाद वगैरे घेऊन आम्ही तिथून निघालेलो आहोत. म्हणजे इथं पण प्रसाद चालू होता, पण आम्ही तिथं गेले नाही, कारण पुढे देवदर्शनाला आम्हाला जायचं होतं आणि तिथं खूप मोठी रांग लागलेली होती. महत्त्व होतं ते दर्शनाचं. दर्शन झालं, जेवण वगैरे असू दे म्हणलं, आम्ही निघालेलो आहोत आणि इथं येऊन थांबलेत. म्हणजे हे एक चर्च आहे केरळामधलं आणि खूपच शांतता होती इथं. म्हणजे प्रार्थना वगैरे आतमध्ये चालू होती, घंटी वगैरे वाजवायची. जसं घंटी वाजली की सगळेजण यायची, प्रार्थना करायचे. आणि इथं म्हणजे खूपच छान असं सगळीकडे होतं, एकदम शांतता, स्वच्छता, खूप छान वाटत होतं. मग त्या भैयांना अगोदर विचारलं की आम्ही स्वयंपाक वगैरे करावा का, कारण इथं पाण्याची व्यवस्था, परत राहण्याची व्यवस्था सगळं होतं. तर ते भैयानं परमिशन दिली. मग आम्ही तिथं स्वयंपाक केलं, परत फ्रेश झालो. छान होतं, स्वच्छता खूप होती, शांतता खूप होती. स्वयंपाक वगैरे केलं, जेवण केलं. थोड्या वेळा आम्ही तिथंच बसलेलो होतो. मग थोड्या वेळानं आम्ही निघालो. म्हणजे पाऊस खूप जोरदार सुरू झालेला होता आणि वातावरण पण थोडंसं असं झालेलं होतं, एकदम थंडगार, रिमझिम पाऊस सुरू आणि बघावं तिकडे हिरवळ, खूपच सुंदर असा व्ह्यू येत होता. बघू शकता इकडं नारळाची झाडं, म्हणजे केरळामध्ये खूप सारी नारळाची झाडं, सुपारीची झाडं हेच होती आणि नारळ पण खूप छान होते, पण रेट तेच होते जसं आपल्याकडे आहेत तसेच. आता आमच्याकडे 50 रुपयाला एक नारळ भेटतं आणि इथं पण 50 रुपयाला एकच नारळ होतं. तर इथंच गाडी थांबवलेली आहे आणि सगळेजण इकडं नारळ घेतलेले आहेत. पण नारळ खूप मोठे आणि ताजे, पाणी खूप सारं होतं. म्हणजे एक नारळ पिलं की पोट भरायचं, पुन्हा परत पाणी राहायचं त्यामध्ये, इतकी मोठी हे नारळ होती. तर नारळ पाणी आम्ही पित आहोत. म्हणजे ऊन आहे. आता आम्ही येत्या वेळेस खूप पाऊस होता, आता थोडंसं पुढे आलो आम्ही, परत ऊन, म्हणजे थोडंसं पाऊस, थोडंसं ऊन, थोडंसं असं थोडंसं वातावरण चेंज होतच आहे इकडं. आता आम्हाला जायचं आहे पद्मनाभ मंदिर, म्हणजे अनंत पद्मनाभ मंदिर. म्हणजे मला तितकं व्यवस्थित म्हणता येत नाही, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. म्हणजे आम्हाला इथं येता येता संध्याकाळ झालेली होती. तर अगोदर आम्ही रूम केलं आणि रात्री जे स्वयंपाक वगैरे झाला, जेवण झालं, परत सकाळी आंघोळ झाली आणि कपडे धुवून टाकलेले होते. म्हणजे इथं जे रूम आम्ही घेतलेले आहे, खूप सारा साईडला ओपन एरिया होता आणि ऊन पण छान होतं. कुठेही कपडे धुवायला काही आम्हाला जागा भेटली नव्हती, पण इथं छान होती म्हणून सगळे कपडे धुवून टाकले आणि कपडे उन्हाला टाकूनच आम्ही गेलेलो होतो. आणि पद्मनाभ स्वामीचं जे दर्शन झालं, मी तिथला व्हिडिओ बनवू शकले नाही, कारण आम्ही पहाटेच्या वेळी तिथे गेलेलो होतो. म्हणजे पूर्णपणे अंधार होता तेव्हा.
आणि मोबाईल वगैरे म्हणजे तिथं ना खूपच चेकिंग होती, म्हणजे काहीच न्यायला जमत नव्हतं. आणि दर्शन कसे प्रत्येक ठिकाणी जसं मी तुम्हाला म्हणलं की व्हाईट कलरची लुंगी घालूनच तिथं जायचं होतं, म्हणजे कपडे वगैरे काहीच नाही, पुरुषांना फक्त एक लुंगी घालायची आणि मग जायचं, आणि बायकांना पण साडी घालूनच जायची होती, असे रूल्स आहेत तिथले. तर अनंत पद्मनाभ स्वामीचं दर्शन झालेलं आहे, पण मोबाईल वगैरे आम्ही काहीच नेलं नव्हतं, कारण प्रत्येक ठिकाणी चेकिंग चालू होती. यांचं म्हणणं होतं की कोणी मोबाईल घ्यायचं नाही, सगळे मोबाईल आम्ही इथंच ठेवून गेलेले होते. त्यामुळे इथला व्हिडिओ थोडासाही बाहेरचा एरियाचाही व्हिडिओ मी बनवलेला नाही, कारण मोबाईलच आम्ही कोणीही नेलेलं नव्हतं, एखादी फोटोसुद्धा आम्ही तिथं काढलेला नाही. एक तर अंधार, लवकर आम्ही गेलेलो होतो, पहाटे 5 वाजता आम्ही गेलेलो होतो आणि त्यामध्ये मोबाईल पण अलाउड नव्हते तिथं, म्हणून आम्ही नेलेलं नाही आहे. तर अनंत पद्मनाभचं दर्शन झालेलं आहे. त्यानंतर आम्ही आलेलो परत रूममध्ये आणि आता थोड्या वेळात आम्हाला निघायचं आहे. तर अगोदर मी फ्रेश होत आहे, परत इकडं स्वयंपाक वगैरे करत आहे, जेवण करूनच निघायचं आहे. म्हणजे आता इथून जायचं आहे मला कन्याकुमारीला. तर आजचा वार सांगितलं, आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे 4 ऑगस्ट. तर अंदाज लावू शकता तुम्ही आतापर्यंत <laughs> किती देवाचं दर्शन आम्ही घेतलं, म्हणजे कुठेही स्टॉप नाही आहे, फक्त रात्री थोडासा लेट झाला तरी रूम वगैरे करत होते, नाही नॉनस्टॉप आमचा प्रवास सुरूच होता. तर इकडं आम्ही सगळेजण फ्रेश झालो, रेडी होत आहोत आणि आता बॅग भरायची आहे, म्हणजे थोड्या वेळात आम्हाला जायला निघायचं आहे कन्याकुमारीला. तिथं गेल्यानंतर मग तिथलं दर्शन, आणि असं म्हणत आहेत की कन्याकुमारीमध्ये जे समुद्र आहे तिथं सूर्योदय होतो आणि खूप सुंदर व्ह्यू येतो, म्हणजे पहाटे 5 वाजताही बघायचं आहे, म्हणजे तिथं एक रात्र राहायचं आहे. आता गेल्यानंतर इव्हनिंगला तरी तिथं आम्ही जाणार आहोत, म्हणजे समुद्र बघण्यासाठी, परत आता कन्याकुमारीचं दर्शन घेण्यासाठी. आणि त्यानंतर जे आहे ना रात्री इथंच राहणार आहोत आम्ही आणि पहाटे 5 वाजता आम्हाला जायचं आहे समुद्रावरती, म्हणजे सूर्य उदय होण्या अगोदर आम्हाला समुद्रावरती राहायचं आहे, म्हणून आम्ही एक दिवस इथंच राहिलेलो होतो. तर सगळं ही आवरावर झाली, थोडा वेळ मी बाहेर पण जाऊन आलो, थोडीफार शॉपिंग पण झाली. म्हणजे काय काय शॉपिंग केली मी इथं काय तुम्हाला दाखवू शकले नाही, पण घरी गेल्यानंतर निवांत तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही काय काय घेतलेलं आहे. आणि एक ताई म्हणत होत्या, ताई आता घरी आला का? तर हो ताई नो, मी घरी आलेले तेव्हाच ही व्हिडिओ एडिट होत आहेत, कारण तिथं जमलंच नाही मला. मी खूप प्रयत्न केला पण मला जमलेलं नाही आहे, त्यामुळे निवांत मी घरी आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाठवत आहे. त्यामुळे थोडासा लेट म्हणजे लेट व्हिडिओ तुम्हाला येत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. म्हणजे प्रत्येक व्हिडिओ म्हणजे जसं मी तुम्हाला म्हणत आहे वेळेची कमी, मला कुठेही वेळ भेटलेला नाही. जसं मी तुम्हाला म्हणलं की आमचा प्रवास सुरूच होता, कुठेही आम्ही थांबलेले नाही, म्हणजे नॉनस्टॉप प्रवास सुरूच होता आणि यामुळे आम्हाला थकवा पण खूप आलेला होता, कारण नुसती धावपळ सुरू होती. तर आता आम्ही आलेलो आहोत कन्याकुमारीचं दर्शन घेण्यासाठी. इकडे बघू शकता बाजार भरलेला आहे, खूप सुंदर असे इथं म्हणजे हारं आहेत, खूप सारं सामान ठेवलेलं आहे. त्यामधलं काही आम्ही घेतलं पण, म्हणजे लक्ष्म्या येतच आहेत आता, गौरी गणेश येतच आहेत, तर त्यासाठी मी थोडीफार खरेदारी केलेली आहे. तर येथे कन्याकुमारीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही परत जात आहोत. बघू शकता इकडे भक्तांची गर्दी खूप आहे, म्हणजे श्रावण महिना चालू आहे त्यामुळे खूप सारे भक्त आहेत, सगळीकडे खूप गर्दी होती. आणि अनंत पद्मनाभ तेथे तरी खूप गर्दी <laughs> खूप गर्दी होती, पण तिथला व्हिडिओ मी काही शूट करू शकले नाही, कारण परमिशन नव्हती तिथं, तिथं काही कुठेही परमिशन नव्हती. तर इकडं बघू शकता आम्ही खरेदारी करत येऊन पोहोचलेलो आहोत समुद्राजवळ. आणि इथं बघू शकता स्वामी विवेकानंद त्यांची गुरुची मूर्ती आहे, खूप मोठा स्टॅच्यू आहे, दगडापासून बनलेला आहे आणि खूप भव्य असा स्टॅच्यू आहे हा. आणि बघू शकता समुद्राच्या मध्येच आहे. आता तिथं जायचं तर नावामध्ये बसून जायचं आहे, तर आम्ही आता तिकडंच जात आहोत, कारण आम्हाला तिथं जायचं आहे. म्हणत आहेत की इथं स्वामी विवेकानंद यांनी तप करत बसलेले होते आणि त्यांचे गुरु आहे, जी स्टॅच्यू आता बनलेला आहे ते विवेकानंद स्वामीचे गुरु आहेत ते. तर आम्हाला तिथंच जायचं आहे आता. तर इथं आलेलो होतो आम्ही, म्हणजे रांग लागलेली खूप मोठी, तिकीट वगैरे सगळं काढलेलं आहे आणि नावमध्ये बसण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. बघू शकता इथं पण खूपच मोठी रांग लागलेली आहे आणि इथं ना विदेशी खूप सारे आलेले होते. आणि हो, एकच म्हणेन, व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. व्हिडिओ आवडले तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा, म्हणजे तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते आणि तुमचे कमेंट वाचल्यानंतर मला खूप छान वाटतं. तर कमेंट करायला हे अजिबात विसरू नका. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात ते पण मला नक्की सांगा. म्हणजे प्रत्येक वेळी घरचे व्हिडिओ, स्वयंपाकाचे व्हिडिओ हे ते तुम्ही बघतच असता, पण आता मी इकडं बाहेर आले, टूरवरती आहोत आणि देवदर्शनही होत आहे. एक ताई म्हणतही होत्या की ताई खूप छान वाटत आहे, तुझ्या संग आमचं पण देवदर्शन होत आहे. तर हो ताई, खूप छान वाटलं तुमचं कमेंट ऐकून, thank you. असे सुंदर सुंदर कमेंट करत जा. तर आता आम्ही नावामध्ये बसलेलो आहोत आणि जे ते लाल दिलेलं आहेत ना पोशाख, म्हणजे ते घातलंच पाहिजे, सगळ्यांनी घातलेलं आहे आणि यामध्ये आम्ही बसलेलो आहोत. आणि इकडे बघू शकता ही जी गुरुची मूर्ती आहे ना, ते खूप दुरून दिसत होते, आता एकदम जवळ, म्हणजे नाव जवळ आलेले आहे, एकदम जवळून दिसत आहे. पण खूप मोठी आहे मूर्ती, खूप उंच आहे आणि दगडापासनं बनलेले आहे. तर इकडं <laughs> जात आहोत आता आम्ही नावामध्ये बसून. समुद्राची लाट येत होती ना, तेव्हा मला खूप भीती वाटत होती. <laughs> म्हणजे पहिल्यांदा एखादी गोष्ट करतो आपण तर थोडंसं भीती वाटते, पण एखाद्याला सवय असते, काही वाटत नाही. पण मला खूप भीती वाटत होती. म्हणजे जसं हे जे नाव आहे ना खाली वरती व्हायची, जसं समुद्राची लाट आल्यानंतर थोडंसं वरती व्हायची, खाली व्हायची, मग त्यावेळेला थोडंसं भीती वाटत होती, चक्कर येत होती, वेगळंच वाटत होतं, <laughs> तरी पण छान वाटत होतं. तर आलेलो होतं आता फायनली आम्ही इकडच्या साईडला, म्हणजे समुद्राच्या मध्यभागी. म्हणजे मध्यभाग तर मी म्हणणार नाही, कारण चारी बाजूला पाणी आहे आणि इतकं जे इथं जागा जी दिसत आहे ना, म्हणजे आता जी मूर्ती बनलेली आहे इथं, जी स्टॅच्यू बनलेला आहे तिथंच पाणी नव्हतं, बाकी चारी बाजूला परत समुद्राच्या म्हणजे खूप सारं पाणी आणि समुद्राच्या लाटा येत होत्या. तर इथं आम्ही थांबलेलो आहोत आणि सगळ्यांचा फोटोशूट होत आहे. म्हणजे ग्रुपमध्ये जितका 18 जण आहोत आम्ही, 18 जोड्या आहेत. आम्हीच मात्र घरातनं तिघं निघालेलो आहोत, बाकीचे सगळे दोघं दोघंच आहेत, म्हणजे जोडी जोडी आहेत. आम्ही मात्र बाबाला घेऊन आलेला आहे. तर इथं आमचा फोटोशूट होत आहे, म्हणजे फोटो व्हिडिओ हे सगळं बनतच आहे प्रत्येक ठिकाणी जिथं परमिशन आहे तिथं. आता प्रत्येक ठिकाणी परमिशन नाही आणि जिथं आम्ही देवदर्शनाला जातो ना तिथं तरी अजिबात परमिशन नाही आहे. म्हणजे मोबाईल वगैरे अगोदरच काढून घेतात, ती रांग खूप लांबवर लागलेली असते, मोबाईल अगोदरच काढून घेतले जातात. आणि एक एक वेळा असं होतं की आम्हीच ते मोबाईल रूमवरती ठेवून जातो, कारण आता तिथं कुठं ठेवायचं, काउंटरवर हे ते करत बसायचं, खूप पंचायत होत होती. त्यामुळे आम्ही रूमवरतीच ठेवून गेलो. अनंत पद्मनाभाला जेव्हा आम्ही गेलेलो होतो तर मोबाईल सगळे आम्ही तसं रूमवरतीच ठेवून गेलेलो होतं. तर आता आलेलो आहोत आम्ही आणि आता इथं वातावरणाचा एन्जॉय घेत आहोत. तर खरंच खूप छान वाटत होतं. चारही बाजूला पाणीच पाणी, <laughs> छान वाटत होतं. आणि इथं जिथं स्वामी विवेकानंद बसून तप केलेले आहेत, म्हणजे ध्यान केलेलं आहे, तिथं मंदिर आहे. मंदिर इथंच आहे. त्या मंदिरात आम्ही बसून थोडा वेळ ध्यान केले. एक 5-10 मिनिट आम्ही बसलेलो होतो. खरंच खूप छान वाटत होतं. एक वेगळी शांतता होती. आणि इथं स्वामी विवेकानंदचं जे आहे ना मूर्ती बनलेली, स्टॅच्यू बनलेला आहे आणि त्याला पेंट वगैरे देत आहेत. पण इथं पण व्हिडिओ वगैरे म्हणजे बनवायची परमिशन नव्हती, त्यामुळे जास्त मी बनवलेलं नाही आहे. नंतर आम्ही इकडच्या साईडला आलेलो आहोत. तर बघू शकता, जितकी नजर जाईल तिथवर पाणी आहे. याचा एंड कुठं झाले काय काहीच माहिती नाही आहे, पण बघावं तिथवर पाणी, हे समुद्र आणि समुद्राच्या लाटा, खूप भयानक पाणी. म्हणजे ते लाट जेव्हा येत होती ना, असं वाटतं की सगळंच घेऊन जाईल तिकडंच, इतकी भयानक ते लाट येत होती. तर इथं साईडला आम्ही थांबून सगळेजण बघत आहोत. छान वाटत होतं, खूप सुंदर असा व्ह्यू येत होता. तर बघत बघत आम्ही असं जात आहोत. आता जायचं आहे आम्हाला स्वामी विवेकानंदचे जे गुरु आहेत, म्हणजे त्यांचे जे स्टॅच्यू बनलेला आहे तेथे जायचं आहे. आणि खूप भयानक हवा होती इथं, खूप भयानक हवा. म्हणजे मला वाटतं हे वरच्या साईडला आहे, परत साईडनं पाणी आहे, त्यामुळे खूप जास्त हवा असेल इथं. खूप हवा होती, खूप भयानक हवा होती. आणि जितके इथं पर्यटक आलेले होते सगळे व्हिडिओ करण्यामध्ये आणि फोटोशूट करण्यामध्येच मग्न होते. म्हणजे आपण डोळ्यानं किती बघत आहोत त्याचा हिशोब नाही, पण सगळे मोबाईलमध्ये ते सगळे कॅप्चर करून घेण्यामध्येच सगळे मग्न झालेले होते. आणि हो, आत्ता जस्ट एक कमेंट आले का ताईंची का ताई तिथून गोवा खूप जवळ आहे, तो गोव्याची टूर केली नाही का, आम्ही गोव्यात राहतो. तर हो ताईंनो, आता गोव्याला तरी आम्ही आलो नाही, कारण आम्ही देवदर्शनासाठी निघालेलो होतो, त्यामुळे तिकडं काही आम्ही आलेलो नाही आहे. पण मला ताई कुठून कुठून बघतात हे कळालं मला. त्या ताई गोव्यात राहतात आणि त्यांनी तिथून मला कमेंट केलेले आहे. खरंच खूप छान वाटलं, खूप आनंद वाटलं. अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. तर आता आम्ही जात आहोत स्वामी विवेकानंद जे गुरु आहेत त्यांचा स्टॅच्यू बनलेला आहे, तिकडे आम्ही जात आहोत. खूप भयानक हवा आहे, तुम्ही अंदाज लावू शकता. आणि इथं जे रस्ता बनलेला आहे बघू शकता, इथून असं वाटतं की समुद्रावरतीच आम्ही जात आहोत, म्हणजे डायरेक्ट पाण्यामध्येच आम्ही आहोत असं बनवलं. इतके जाड ते ग्लास लावलेले आहेत ना, पण इतकं क्लिअर दिसत होतं ना, थोड्या वेळासाठी असं वाटतं समुद्रातच आहोत आणि थोड्या वेळात आम्ही समुद्रात जाणार, बुडणारच. त्यामध्ये चक्कर पण येत होती, भीती पण खूप वाटत होती. पण सगळेजण यावरती बसणं, लोळणं, फोटोशूट घेणं, व्हिडिओ बनवणं सगळं करत होते. इथं पोलीस जे होते ना सगळ्याला पाठी लागलेले होते, कारण त्यावरती जास्त वेळ म्हणजे तुम्ही थांबा बघा, पण त्यावरती झोपू नका, बसू नका, त्यांचं सुरू होतं. पण कुठं ऐकणार आहे सगळेजण, सगळ्यांचं बसणं आणि फोटो काढणं चालूच होतं त्यावरती. म्हणजे खूपच छान व्ह्यू येत होता आणि छान पण वाटत होतं. असं वाटत होतं की डायरेक्ट समुद्रामध्येच आम्ही बसलेला आहे, इतकं छान वाटत होतं. मी पण फोटोशूट केला. पोलिस म्हणत होते की त्यावरती बसायचं नाही, पण थोडा वेळ बसून म्हणजे मला पण खूप छान वाटत होतं. थोडा वेळ बसून मी फोटो शूट केलेलाच होता.
तर आता आम्ही वरती आलेलो होतो, म्हणजे खूप उंचावरती आहे मूर्ती, पण तिथवर काय मला जाणं झालं नाही. थोडंसं तिथवर आलो आणि हवा खूप भयानक होती, तर थोडा वेळ आम्ही या वातावरणाचा एन्जॉय घेतला. हवा खूप भयानक होती, बाबा पण सोबत होते, बाबांना हे सगळं वातावरण जे आहे ना खूप हे झालेलं होतं, म्हणजे हवा खूप, पाणी हे ते वातावरण जमत नव्हतं त्यांना, म्हणजे जास्त वेळ आम्ही इथं थांबलेलं नाही आहे. म्हणजे एक 15 ते 20 मिनिट आम्ही या वातावरणाचा एन्जॉय घेतला. खूप भयानक हवा होती, त्यामुळे आम्ही <laughs> परत जात आहोत. जात वेळेस मी इथं जे म्हणजे जे समुद्राचं आहे ना, म्हणजे पाणी दिसत आहे, ग्लास वगैरे लावलेले आहेत, तिथून आम्ही जात होतो. जात असता म्हणजे थोड्या वेळ आम्ही तिथंच बसलो. पोलिसाची ड्युटी सुरूच आहे, कोण बसत आहे यावरती कोण पण नाही, त्यांचं लक्ष आमच्याकडेच होतं. तर जसं आम्ही बसून फोटो काढायला सुरुवात केली तसं तिकडून पोलिस आले आणि सगळ्यांना पळवून लावलं, तरी पण आम्ही एक एक फोटो काढलेलाच होता. इथं बघू शकता खूप सुंदर व्ह्यू येत आहे. थोडा वेळ भीती पण वाटत होती, किती भीती वाटो छान वाटत होतं, म्हणून आम्ही थोडा वेळ तिथंच थांबलेलो होतो. आता आम्ही जात आहोत परत, म्हणजे नावमध्ये जायचं आहे, आता आम्हाला पलीकडे जायचं आहे. तर इकडं बघू शकता खूप छान, म्हणजे विदेशी लोकं खूप आलेले होते आणि असं म्हणत होते की 6 5 5:30पर्यंत हे बंद होणार होतं. मग आम्ही आता हे टायमिंग जे आहे ना 5 वाजलेले आहेत, एक अर्धा तास आणखीन एक तास हे चालू असेल, म्हणजे नंतर इथं ना नाव यायचंच बंद होणार आहे, कारण समुद्राच्या लाटा खूप भयानक येत आहेत, त्यामुळे मला वाटतं संध्याकाळच्या वेळी ते सगळं बंद असेल. पण आता सगळेजण जायची गडबड करत आहेत, कारण आता इव्हनिंगची वेळ होता होता ऊन खूप आहे इकडं, पण काही नाही, एकदम गार हवा होती. म्हणजे वरच्या साईडला आम्ही आलेलो होतो, खूप भयानक हवा होती तिथं, एकाचे कपडे व्यवस्थित राहत नव्हते ना केस राहत होते, सगळं उडून हे होत होतं, पण छान वाटत होतं. तर आता आलेलो आहोत आणि परत आम्ही बसले होतो नावमध्ये परत जाण्यासाठी. आणि हे जे लाल काय ते दिलेले आहेत ना ते सगळ्यांनी घातलेलं आहे, मी पण घातलेलं होतं. आणि आता आम्ही आलेलो आहोत, येऊन पोहोचलेलो आहोत आणि परत जात आहोत आता आम्ही. आणि इथं आलेलो आहोत आम्ही, म्हणजे इथं महात्मा गांधीचं म्हणजे महात्मा गांधी भवन आहे. इथं बघू शकता महात्मा गांधीचे लहानपणाचे फोटो आहेत, आईवडिलांचे फोटो आहेत त्यांच्या, परत काय काय महात्मा गांधीनं केलेलं आहे सगळे फोटो इकडे लावलेले आहेत, बघू शकता. तर हे बघत बघत आम्ही पुढे जात आहोत आणि इथं महात्मा गांधीचा खूप मोठा स्टॅच्यू आहे, परत भारत माताचा स्टॅच्यू आहे. तर हे सगळं बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. म्हणजे म्हणजे थोडासा लेट झालेला होता आम्हाला, येता येता शॉपिंग करत आम्ही आलेलो आहोत, त्यामुळे थोडासा लेट झाला. म्हणजे टायमिंग सांगितलं तर 6:30 तरी वाजले असतील, थोड्या वेळात पूर्ण अंधार होणार होता, त्यामुळे गडबड करत होती की लवकर बघा काय, म्हणजे कुठेही बघा जास्त वेळ आम्हाला थांबायला भेटले नाही. थोडंसं बघितलं की लगेच पुढे चला पुढे चला सुरू होतं सगळ्यांचं. बघू शकता इथे इव्हनिंगच्या वेळेत किती सुंदर दिसत आहे. इकडे चर्चा पण चालू आहे महात्मा गांधी आणि समोर भारत माताचा स्टॅच्यू आहे. इकडं झुले पण होते परत खेळण्यासाठी सगळ्या, म्हणजे छान आहे, सर्कसमध्ये जसं असतं ना तसं सगळं होतं इथं, छान वाटत होतं. असं वाटत होतं थोडा वेळ इथंच बसावं, पण नाही, सगळ्यांना घाई गडबड खूप होती. चला परत जाऊया परत जाऊया सुरू होतं. परत शॉपिंग पण करायची होती, थोडंफार बघत आलो आम्ही, पण आणखीन आम्हाला काही म्हणजे खरेदारी केलेली नाही आम्ही, तर ते पण घेत जायचं होतं. तेच म्हणत होते की आपण थोडंसं लवकर निघूया, म्हणजे गेल्यानंतर आणखीन स्वयंपाक पाणी हे ते असणारच आहे. तर असं ताईंनो, यासोबत या व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.